मित्रांनो, जय भीम. मी गेले तीन चार दिवस झालं मी माझ्या गावाकडे आलेले आहे आणि गावचा काही वातावरण, इथलचं, इथली हवा, सगळे नातुंड मुली संग आले. या ठिकाणी मी आले. हे माझ्या जावयाचं शेत आहे. यांनी ऊस लावलेला आहे. त्यांनी छानपैकी एक मस्त हिर पाडलेली आहे आणि त्या हिरीमध्ये कासवसुद्धा आलेले आहे बाहेरून. तर ते तुम्हाला बघायला भेटेलच. मी काही व्हिडिओज बनवून ह्याच्यावरती टाकलेत. तर खरंच शहरामध्ये आपण एवढे कष्ट करतो रात्र दिवस, परंतु खेड्याचा आनंद आणि शेतकरी हा कशालाच आणि कुणालाच ऐकत नाही म्हणतात, तेच खरं आहे. तर खरोखर याच्यासारखं म्हणजे आनंद आणि वातावरण हे सुख फारसं आपल्याला बघायला भेटत नाही. आता पुण्या मुंबईमध्ये कसं आहे, शहरामध्ये राहणाऱ्यांचं आला दिवस उठ जा ड्युटीवर, ड्युटीवरून यायचं. परंतु खेड्यामध्ये निदान किमान एक दिवस तरी सणसुद्धा आला तर तेवढं तरी दिवस सुट्टी काढतात. तिथं सण आहे म्हणून माहिती तरी पडतो. पण शहरातलं जीवन असं झालं, एक दिवस काही याच्यामध्ये बघा तुम्हाला कासवसुद्धा बघायला भेटेल पाण्यामध्ये. आणि छान वाटलं. गेले तीन तीन चार दिवस छान गेले आणि मस्त वाटते खरंच. नशीबवान आहेत माझे जावई. खूप मेहनतीतून हे सगळं उभा केले त्यांनी. त्यांना खूप मेहनत करतात, कष्ट करतात आणि कष्टातून सगळं काय त्यांनी आज स्वतःचे स्वप्न होते ते पूर्ण केलेले आहेत. मित्रांनो, कोणाच्याही कोणत्याही अशा काय म्हणतात की कुठून लांडी लबाडीने कमवलेले ही नाही आहे, तर त्यांच्या कष्टावरती त्यांनी उभा केलेली आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये खरोखरच आज बघायला आवडेल. हे बघा, कासव दिसतंय पाण्यातून चाललेलं. तर हे सगळ्या गोष्टीला एक प्रत्येक गोष्टीला म्हणतात ना, नियतीचा खेळ असतो. आणि बुद्ध कुठंतरी म्हणालेले आहेत की कर्म चांगले करावे म्हणजे आपल्या शिलाचं पालन केलं अंतःकरण करुणामय असलं पाहिजे, तेव्हा कुठं आपण दुसऱ्याची मदत केली तर आपली मदत होती. तसंच आज या ठिकाणी मला खूप गर्वाने सांगावं वाटते की माझे जावई देखील खूप जिद्दी आहेत, खूप स्वाभिमानी आहेत. त्यांच्या स्वकष्टाने रात्रीचा दिवस करून, मेहनत करून, एक एक रुपया जमवून हे सगळं उभा त्यांनी केलेलं आहे. फार मेहनत करतात आणि खरंच आणि खूपच दुसऱ्यालासुद्धा समजून घेणं खूप म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांचं जे काही आपण कौतुक करावं ते कमी आहे. आणि खरोखरच जन्माला माणसं काय काय येतात ते भाग्यवान असतात, नशीबवान असतात म्हणतात तेवढंच खरं आहे. खूप छान घर हे बांधले त्यांनी आणि असंच याही पुढे आम्हाला म्हणले चला गावाकडं सुट्टीला, आणि मग आम्ही सगळेजण आलो या ठिकाणी. आम्ही देखील एक छान आनंद घेतोय आणि चांगलं वाटतंय कधीतरी येणं. गावाकडं आलं तर गाड्या नसत्या टायमाला आणि त्या गाड्या सुद्धा नसतात, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम होतात. पण त्यांच्या इकडं आहेत गाड्या आणि छान दिवस गेले गेले तीन दिवस आता. म्हणून मी नेहमीच सल्ला देत असते की ज्याला जमीन आहे त्याने विकू नाही बाबांनो, आहे ती प्रॉपर्टी विकू नका, कारण की पुण्या मुंबईमध्ये जागेचे रेट तुम्ही बघताच, तर घेण्याचाच प्रयत्न करावा आपल्या समाजाने असं मला वाटते. तर कोणतेही हे बघा दारात आंबे वगैरे एवढे आंबे लागलेत ना ह्या झाडांना, त्यांच्या घराच्या समोर आहेत ही झाडं. तर खूप असं वेगळं रोजचं नवीन ऑक्सिजन घ्यायला भेटतंय, इतकं चांगलं आहे सगळं. सगळं काही छान केलं आहे. दारापुढंसुद्धा हे इतके आंबे आहेत झाडांना आणि अप्रतिम आहे. छान वाटतंय सगळं, मंगलमय वाटते, मन प्रसन्न होणारे असं. दारामध्ये सुद्धा वेगवेगळे झाडं आहेत, खूप छान. जर तुम्हाला हे आवडलं माझ्या सगळं हे जावयाचं घरदार परिसर, तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा.
आपण हे करून नाहीतर इथं ठेवा. नाही, थांब, डब्बा करू आपण.
नाही जळली इतकं थोडं राहिली. राहू दे ती जरा आंबट वाटतंय, लयच मोकळं मोकळं दिसायला लागलं तिकडं.
मामा, ह्यावेळेस जराने मी येणार आहे. नाही.
पिल्ल्याला नेणार आहे मी आणि नन्याला म्हणा चावी द्या माझी मला.
हो काय माय?
उद्या उद्या तू उद्या उद्या तू अखिल अखिल उद्या तू.
मगाशी गेलता की तू गावात सोबत चालत
हो
शिवताई इकडे आणि बाबड्यांनी.
हो.
टाकायचं नसतं विहिरीत काय.
मामा, ते श्वास घ्यायला वर येत असेल.
खाली बस की, पुढं कुठं जातो, खाली बस.
मामा, पाच पाच मिनिटाला ते श्वास घ्यायला वर येते.
हा.
आईच्यांचा बॉडीगार्ड आहे मी. तू आईच्या नसता.
हम्म.
बस.
पलीकडे सरकून बस, काय नाही ते.
मामा, इकडून
टेक तिथं.
मामांकडे चला, मामांकडे बसा, जागा आहे मस्त
मामा, मामा,
हम्म.
पैकी.
अजून तीस फीट खाली करणार आहे.
आणि वीस फीट करायचं बाबा, वीस फीट.
वीस फीट
फीट.
कासवला लागत नाही.
हे कबीर.
माऊ कासवला लाग.
छोटी वाटती पण नाही.
त्याला प्रोटेक्ट असतो लय, त्याला खतरनाक.
मग मोठी आहे की आखे अगं. पवायचा विषय.
तू म्हणतील का ज्याला पवा येते?
तू तिला पवा येते.
हे तो ते पोरग किती पुढं सरकत आहे.
नाही होत काय.
अगं इथं आहे का नाही काय? लांबच ठेवू, धक्का लावू नका एकमेकांना, लांबच थांब.
बघ ना, तिला वाटतं आता सरकूनच पडतो या.
माझा बस तशीच दोघी.
बरं थांब, तुला दाखवते मी.
बोलू नाही आगावाने.
सर
काय सुंदर पाणी हाय बाई, नजर लागायसारखंच आहे. होय, कसलं स्वच्छ पाणी
हे दगड मार नका.
कोण आहे ग हे?
झालं. हे अरे आपण त्यातनं बाहेर काढलेत ना दगड, अरे आपण बुजवायची का तिला?
काय करावा?
आई तूच महाग हो बाई त्या मोबाईल
हा
हॅलो.
मला येते पवाय.
वर कशी निघशील? ठीक आहे.
सर्वांना जय भीम. मी गावाकडं आले, मुलीच्या गावाला.